एका महिलेसोबत सोशल मीडियावर बोलल्याचा राग मनात धरून एका 26 वर्षीय तरुणाला मारहाण करून अपहरण करण्यात आल्याची घटना कन्नड तालुक्यातील करंजखेडा येथे घडली होती. या प्रकरणाचा तपास लावण्यात पिशोर पोलिसांना यश आलं असून अपहरण झालेल्या तरुणाची सुटका करत एकूण 6 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. सरफराज रऊफ शहा असं अपहरण झालेल्या 26 वर्षीय तरुणाचं नाव असून सय्यद मोहम्मद शोएब अली, मंजूर अली, मोहसिन शेख, सुलतान तांबोळी आणि जुनेद अली अशी अटक करण्यात आलेली आरोपींची नावे असून त्यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी सरफराज यांची सुटका केली आहे आणि आरोपी विरोधात पिशोर पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चौक आहे. या ठिकाणी सरफराज शहा, रऊफ शहा, राहणार करंजखेडा हे नमाज पठण करण्यासाठी मस्जिदमध्ये जात असताना त्या ठिकाणी त्यांच्या गाडीला ही पांढऱ्या रंगाची, आरोपीची पांढऱ्या रंगाची गाडी आहे की जी त्यांनी आरोपींनी त्यांना गाडी आडवी लावून व त्यांना चाकूचा धाक दाखवून या ठिकाणी अपहरण केलेले आहे. हे साही आरोपी बेलापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणचे आहेत. या आरोपितांनी सदर पीडित यास अपहरण करून घेऊन गेले होते. त्यानंतर तेथील प्रत्यक्षदर्शी जे साक्षीदार आहेत त्यांनी सदरची माहिती फोन करून ही पोलिसांना दिल्याने व पोलिसांना माहिती मिळाल्यावरून आम्ही या ठिकाणी आमच्या पोलीस स्टेशनचे पोहेका वसंत देशमुख, वसंत पाटील, पोहेका विलास सोनवणे व पोलीस अंमलदार इतर सर्वांना खातखेडा रोड आणि करंजखेडा फाटा रोड या दोन ठिकाणी नाकाबंदी लावायला सांगितल्याने व सदरची गाडी ही पोलिसांनी अडवून या ठिकाणी जे अपहरण करता आहेत त्यांची सुटका यांच्या आरोपी यांच्या ताब्यातून केली आहे आणि आरोपी हे सुखरूप आहेत व तसेच आरोपी यांच्या जे पीडित आहेत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच सदर अपहरणकर्ता याचं अपहरण कशासाठी केलं आहे याचा पुढील तपास आपण करीत आहोत. आरोपीचं नेमकं अपहरण करण्याचं कारण काय आहे व त्यांचा उद्देश आणि हेतू काय आहे याबद्दलचाही तपास अजून बाकी आहे. त्याबाबत उद्या माननीय न्यायालयात सदर आरोपी यांना आपण हजर करण्याची तजवीज ठेवून आहोत.
Okay sir. Phone आल्यानंतर 20च मिनिटात पोलीस घटनास्थळावर गेली आणि सविस्तर.